कुर्डूवाडी नगरपालिकेची निवडणुकीची मतदानाची प्रक्रिया पार पडली आणि कुर्डुवाडीकरांचं मतदानाचं कौल कुणाच्या पारड्यात पडलंय हे पाहण्यासाठी एकवीस डिसेंबरची प्रतीक्षा करणार आहे. तत्पूर्वी आपण जर पाहिलं तर मतदार राजानं केलेलं मतदान कितपत सुरक्षित आहे याचा टी व्ही नाईन Marathi जो आहे तो सातत्यानं आढावा घेताना पाहायला मिळतोय. मी कुर्डूवाडी नगरपालिकेच्या एकोणतीस मतदान केंद्रावर, ज्या ठिकाणी एकोणतीस मतदान केंद्रावर जी आहे ती मतदानाची प्रक्रिया पार पडली आणि या मतदानातील ईव्हीएम मशीन जे आहेत ते याच ठिकाणी प्रवेशद्वारावर आपल्याला पाहायला मिळतात. Maharashtra राज्य वखार महामंडळाच्या गोदामामध्ये जे आहेत ते सुर ईव्हीएम मशीन ठेवण्यात आले. तर आपण जर पाहिलं तर प्रवेशद्वारासमोर आहोत. ज्या पद्धतीने एकीकडे आपण जर इथलं चित्र पाहिलं तर ईव्हीएम मशीनच्या सुरक्षिततेसाठी जे आहे ते पोलीस तैनात असल्याचं प्रवेशद्वारावरच पाहायला मिळत आहेत. वखार महामंडळाचे कर्मचारी देखील इतकं इथं कार्यरत असल्याचं पाहायला मिळतात. काही ताई देखील आहेत. ताई, कशासाठी आला तिथे काय?
अ, मी अ, सौ रेश्मा नितीन आडगळे, प्रभाग क्रमांक तीन अ मधून अनुसूचित जाती महिला राखीव या जागेतून उभा होते.
हम्म.
तर एक अ, उमेदवार म्हणून अ, मी आज ई व्ही एम मशीन बघण्यासाठी आलेले आहे. इथं पोलीस प्रशासन पण कडक बंदोबस्त आहे आणि आज अ, मला बघायची संधी मिळेल असं मला वाटतंय, त्यामुळे मी आलेले आहे.
राज्यभरात अनेक ठिकाणी ईव्हीएम वर शंका घेतली जाते, कुठं तर मनात धाकधूक आहेतच काय?
अ, तसं अ, आता सा- सांगायचं झालं तर शक्यतो तसं सगळ्यांना वाटतंय बरं का, पण अ, बघूया आता येणारा दिवस एकवीस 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 तारखे दिवशीच आपल्याला सगळं कळेल.
हम्म.
अ, बघूया.
कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवली?
अ, मी तसं अ, पवारसाहेब गटातूनच काम करत होते, पण अ, अ, आर्थिक अडचण असल्यामुळे मी अ, अपक्ष उमेदवार म्हणून लढले आहे.
हम्म.
पण बघूया आता जनतेचा कौल काय आहे ते एकवीस तारखेलाच कळेल आपल्याला.
आपण जर पाहिलं तर शहानिशा करण्यासाठी उमेदवार देखील जे आहेत ते या ईव्हीएम मशीन ज्या ठिकाणी वखार महामंडळाचं गोदाम आहे त्या ठिकाणी ठेवण्यात आल्याचं पाहायला मिळतं आणि त्याच ठिकाणी उमेदवार देखील पोहोचताना पाहायला मिळतात. या ठिकाणी जर पाहिलं तर पोलीस बंदोबस्त देखील प्रवेशद्वारापासूनच तैनात आहे आणि केवळ उमेदवाराला जे आहे ते आतमध्ये पाहणीसाठी ईव्हीएम मशीनची खातरजमा करण्यासाठी जे आहे ते ते जे आहे ते अनुमती दिली आहे, ओळखपत्र देखील त्यांना देण्यात आल्याचं पाहायला मिळते. त्यामुळं आपण जर पाहिलं असेल तर ईव्हीएम मशीन जे आहे ते प्रवेशद्वारापासूनच कितपत सुरक्षित आहे त्याचा आढावा जर आपण समोर घेतला तर तितकीच सुरक्षा यंत्रणा जी आहे ती जिल्हा पोलीस दलाच्या माध्यमातून निवडणूक विभाग असेल त्यांनी कार्यरत केल्याचं पाहायला मिळते. आणि उमेदवार जे आहेत ते स्वतः ईव्हीएम मशीन कितपत तर त्या ईव्हीएम मशीनमध्ये ते कितपत आपण केलेल्या उमेदवार निवडणूक लढवले, कितपत आपल्याला जनमताचा कौल दिलेला सुरक्षित आहे का हे पाहण्यासाठी या ठिकाणी जे आहे ते खातरजमा करण्यासाठी येताना पाहायला मिळत आहेत. माझा सहकारी कॅमेरा पर्सन आशिष सह मी Sandeep Shinde, T V nine Marathi, Kurduwadi, Madha, Solapur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.